नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब ऑटो रिक्षा टॅक्सी मीटर महामंडळाची स्थापना केली आणि त्यानंतर आपल्याकडे राज्यामध्ये आचारसंहिता सुरू झाली. आज या महामंडळाची पहिली बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. या महामंडळामध्ये ही अनेक वर्षापासून मागणी होती की जे मीटर टॅक्सी आणि ऑटोचे जे चालक आहेत त्या लोकांना कल्याणकारी महामंडळ असावं आणि या महामंडळाला त्यांच्या आता वेगवेगळ्या कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या राबवाव्यात. निश्चितपणे याच्याकरता काही उत्पन्नाचे स्रोत पण आपल्याला निर्माण करावे लागतील, त्याची देखील आम्ही चर्चा केली. आज मुख्यत्वे करून माननीय मंत्री महोदय जे याचे अध्यक्ष आहेत त्यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांनी प्रस्ताव केल्याप्रमाणे पासष्ट वर्षावरील जे चालक आहेत त्यांना आपण एक सन्मान निधी म्हणून त्यांचा आपण गौरव करणार आहोत. तर त्याची रक्कम देखील आजच्या याच्यात त्यांनी मंजूर केली आहे की प्रति व्यक्ती ते दहा हजार रुपये आपण त्याला एक सन्मान निधी देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये आजची पहिलीच बैठक असल्यामुळे ही एक योजना आम्ही या ठिकाणी जाहीर केली आणि बाकी हळूहळू आम्ही याच्या योजना आता करणार आहेत. याचं जे कार्यालय आहे सध्या चर्चगेटला एका ठिकाणी आहे, परंतु ठाण्यामध्ये याचं मुख्यालय असावं अशी देखील या ठिकाणी चर्चा झाली. त्या दृष्टीने आम्ही आता आम्हाला माननीय मंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत, आम्ही त्याप्रमाणे त्या ठिकाणी ठाण्यात ठाण्यात देखील एखादं कार्यालय आम्ही याचं नवीन हेडक्वार्टर त्या ठिकाणी आम्ही ठाण्यामध्ये.
हो हो मुख्य कार्यालय ठाण्यामध्ये असणारे प्रामुख्यानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या दिघे साहेबांच्या नावानं हे मंडळ स्थापन केलं आणि सत्तावीस जानेवारी हा त्याचा वर्धापन दिन आम्ही आता निर्णय असा घेतलेला आहे की सत्तावीस जानेवारी हा वर्धापन दिन असेल आणि पन्नास कोटी रुपयाची भरघोस तरतूद ह्या मंडळामध्ये करण्यात आलेली आहे. आणि प्रामुख्यानं धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा मीटर्स टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ कल्याणकारी मंडळ असं त्याचं नाव असणार. त्याचं आम्ही लोगोचं प्रकाशन सुद्धा एक मार्च रोजी करणार आहोत, कारण आमचा जो ट्रान्सपोर्ट डे आहे, परिवहन दिवस आहे, त्या दिवशी परिवहनच्या मुख्य कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर हे जे कल्याणकारी मंडळ आम्ही निर्माण केलेलं आहे त्या मंडळाच्या माध्यमातून जे काही आदर्श रिक्षा चालक आहेत त्यांना आम्ही पुरस्कार सुद्धा त्यावेळेस देणार आहोत. आणि पासष्ट वर्षावरील जे काही रिक्षा चालक आहेत ज्यांनी पाच वर्षापूर्वीची ज्यांची नोंदणी आहे त्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये अशा प्रकारचं अनुदान म्हणायला हरकत नाही किंवा पुरस्कार नाही नाही एकदाच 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 दहा म्हणजे ज्यांनी पासष्ट वर्षावरील रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक आहेत त्यांना आम्ही दहा हजार रुपये पुरस्कार म्हणून देणार आहोत.
महिना का वर्ष?
जे आजच्या घडीला राज्यामध्ये आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी जी माहिती काढली त्यामध्ये चौदा हजार सहाशे किती चौदा हजार तीनशे सत्याऐंशी पासष्ट वर्षावरील हे चालक आहेत त्यांना तो आम्ही ह्या वर्षी ती रक्कम देणार आहोत. परंतु काही त्यामध्ये अटी आणि नियम आहेत, म्हणजे किमान पाच वर्ष तरी त्यांची नोंदणी असणं गरजेचं आहे वगैरे अशा प्रकारच्या काही अटी आहेत. त्या अटीला जे पात्र ठरतील त्यांना दहा हजार रुपये आणि एक पाच रिक्षा चालकांचा आणि टॅक्सी चालकांचा सन्मान एक मार्च ह्या रोजी आम्ही करण्याचं निश्चित केलेलं आहे. अनेक योजना ह्या रिक्षा मंडळाच्या माध्यमातून रिक्षा चालकांना आणि टॅक्सी चालकांना देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि ह्या मंडळाचे निर्माते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सूचनांची अंमलबजावणी केली जाईल. राज्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त हे रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक आहेत त्यांना ह्या योजनेचा फायदा होईल. आम्ही काही संघटनांशी सुद्धा चर्चा केली आणि खरोखर अतिशय स्तुत्य उपक्रम आमच्या सरकारनं राबवल्याबद्दल त्यांनी आमचं कौतुकही केलं, परंतु ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि भविष्यामध्ये आज पन्नास कोटी रुपयाची उलाढाल असलेले हे मंडळ भविष्यामध्ये अजूनही मोठं करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून रिक्षा चालकांना भविष्यामध्ये कर्जाच्या माध्यमातून सुद्धा काही उपलब्धता, जशी एस टी महामंडळाची बँक आहे तशा प्रकारची बँक सुद्धा निर्माण होऊन घरं घेण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेता रिक्षा चालकांच्या आणि टॅक्सी चालकांच्या याचा विचार करून सुद्धा हे मंडळ कसं मोठं करता येईल आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे स्वप्न होतं ते त्याची पूर्तता कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
सोयीचं पडावं यासाठी तुम्ही काही त्या त्या जिल्ह्यांमध्ये काही?
नाही, प्रामुख्याने यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सर्व अधिकार देणार आहोत आणि तीन अशासकीय सदस्य प्रत्येक जिल्ह्यातून नियुक्त करणार आहोत. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होईल आणि त्या समितीला तीन अशासकीय सदस्यांची नियुक्ती जिल्हाधिकाऱ्यांकडे करायची आहे आणि ते जिल्हाधिकाऱ्यांची नावं आमच्याकडे पाठवायचे जेणेकरून ते आम्ही अधिकृत करेल. परंतु विकेंद्रीकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि जास्तीत जास्त आमच्या जिल्हानिहाय त्या रिक्षा चालकांना आणि टॅक्सी चालकांना त्याचा फायदा होईल.
तुम्ही दहा हजार रुपये त्यांना पुरस्कार म्हणून देणार आहात, मात्र एकीकडे लाडक्या बहिणीमुळे अनेक योजना बंद करण्याची.
नाही, कंटिन्युटी घेऊ नये आपण, त्याच्यामध्ये वेगळं आहे.
सर, किती कि वार्षिक किती ब- अनुदान अं, रिक्षावाल्यांना देणार आहात प्रत्येक अं, पासष्ट वर्ष?
नाही, फक्त दहा हजार रुपये एकदाच पासष्ट वर्षावरील ज्यांनी त्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये वास्तव्य असणं गरजेचं आहे, पाच वर्ष त्यांनी रिक्षा चालवलेली असणं गरजेचं आहे, तसा त्यांच्याकडे लायसन्स आणि त्याचा जो बॅच आहे तो असणं गरजेचं आहे. ह्या काही अटी आहेत, सरसकट सगळ्यांना काही आम्ही ते देणार नाही आहोत. आणि हे मंडळ आहे, ह्या मंडळाच्या माध्यमातून जास्तीत जास्त टॅक्सी आणि रिक्षा चालकांना त्याचा फायदा व्हावा. दुसरं महत्वाचं की या योजनेचा लाभधारक जी लोक होतील त्यांनी मंडळाचं सदस्यत्व म्हणजे पाचशे रुपये भरून सदस्यत्व त्यांनी स्वीकारायलाच पाहिजे. परत वर्षाला त्यांना तीनशे रुपये आम्हाला फी, वार्षिक फी भरायला पाहिजे. अशा काही सूचना सुद्धा आम्ही म्हणजे ह्या योजनेमध्ये अंतर्भाव करत असताना आम्ही त्यांच्याकडनं पैसे पण घेत आहोत. म्हणजे असं नाहीये की सरसकट त्यांना ती मोफत आम्ही देतोय, परंतु पाचशे रुपये सभासद फी आणि तीनशे रुपये वार्षिक फी, ही फी सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं घेतोय.
म्हणजे आर्थिक चणचण भासण्याची काय गरज भासणार नाही किंवा आर्थिक अडचणीत याचं काय येणार नाही. शासनाला स्वतंत्र असं तरतूद वेगळी आता करावी लागणार नाही.
स्वतंत्र मंडळ स्वतंत्र ह्याच रिक्षा चालकांच्या आणि टॅक्सी चालकांच्या ह्याच पैशाच्या माध्यमातून मंडळ कसं व्यवस्थित होईल, सदन होईल आणि त्याचबरोबर जर गरज पडली तर शासनाचं त्यात अनुदान असेल.
तर रिक्षा चालकांच्या सोयीकरता किंवा त्यांच्या भविष्याकरता सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण यालाच धरून आणखी एक प्रश्न येतो की ज्यावेळेस असं मंडळ स्थापन केलं जातं त्यावेळी बोगस रिक्षा चालक किंवा अति जे जे रिक्षा असतात बोगस, त्यांच्यामुळे रिक्षा चालकांना मोठा फटका बसतो. एखादी घटना घडली की तो रिक्षा चालक तो रजिस्टर्ड नसतो किंवा ती रिक्षा रजिस्टर्ड नसते, याच्यामुळे फटका, याच्याकरता काही विशेष केलं जातं?
नाही, त्यात कडक अंमलबजावणी केली जाईल. अशा प्रकारे कोणी जर चुकीच्या पद्धतीनं त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
विशेष बोगस रिक्षा चालकांचा
बोगस रिक्षा चालकांना कठोर कारवाई केली जाईल आणि ज्या काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया पूर्णपणे केल्या जातील.
तुम्ही चौदा हजार आठशे सदतीसचा जो आकडा सांगितला तो राज्यातला आहे की मुंबईपुरता आहे?
राज्यातला
राज्यातला आहे. म्हणजे हे सगळं योजना ही राज्यातील सर्व रिक्षा चालकांसाठी?
हो, राज्यातील सर्व रिक्षा चालकांना आणि त्याचं मुख्यालय हे ठाण्यामध्ये असावं असं यांचं, म्हणजे मुंबईला तर आमच्या आरटीओ कार्यालयामध्ये किंवा जागा उपलब्ध आहे, परंतु ठाण्यामध्ये मुख्यालय असावं अशी मागणी होते. तशा प्रकारचं पत्र आम्ही महापालिका आयुक्तांना देतो, जेणेकरून एक तीन एक हजार फुटाचं स्वतंत्र असं वास्तू आम्हाला मिळू शकेल. परंतु सदुसष्ट कोटी रुपये सगळ्यांनी जर नोंदणी केली तर सदुसष्ट कोटीपेक्षा जास्त आम्हाला निधी उपलब्ध होणार आहे. आणि आम्ही दहा हजार जे देणार आहोत सगळ्यांना, म्हणजे आता जरी पूर्णच्या पूर्ण सगळ्या चौदा हजार तीनशे जे आहेत त्यांना पूर्ण जरी दिले तरी ते पंधरा कोटीच्या आसपास जातात.
सरकारकडून काय विशेष फंड पन्नास कोटीच्या व्यतिरिक्त या सगळ्या योजनेकरता?
पन्नास कोटी शासनानंच दिलेले भागभांडवल नाही, गरजच नाही, कारण आम्ही फक्त नामधारी आहोत, आम्ही चालवणारे आहोत.
त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या व्यतिरिक्त ते महामंडळा करताय बाबा महामंडळ.
हे रिक्षा म्हणजे संस्था जी आहे त्या रिक्षा चालकांची आणि टॅक्सी चालकांचीच असणार आहे, कारण त्यांच्याच पैशातून आम्ही ह्या योजना लाभणार करणार आहोत आणि त्याचा फायदा त्यांना मिळणार.
लाडकी बहीण योजनेसारख्या लाडक्या रिक्षावाला योजना काही?
सर तुम्ही एक एक
आता बघा, सगळे लाडकेच आहेत, लाडके पत्रकार पण आहेत.
सर तुम्ही मात्र ही सगळी योजना आणताय, मात्र या अगोदर रिक्षा चालक संघटनेच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यांच्याकडे खरं तर त्यांच्या नोंदणी आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा हा रिक्षा चालकांवर भर नाही का पाचशे रुपये तो सदस्य म्हणून नोंदणी करा, कारण की वेगवेगळ्या संघटना आहेत ऑलरेडी.
नाही, पण त्यांना तुम्ही म्हणताय त्या संघटनेचे पैसे वेगळे, पण ह्या हे लाभधारक आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून ते लाभधारक होत नाही, ह्या योजनेच्या माध्यमातून ते लाभधारक होणार आहेत. त्यांना वेगवेगळ्या योजना ज्या आहेत ज्या आमच्या मंडळाच्या, त्या योजनेचा लाभ होणार आहे त्यांना, त्यामुळे यातनं फायदा आहे. आणि जे आज ना उद्या प्रत्येक रिक्षा चालक टॅक्सी चालक हा पासष्ट वर्षाचा होणार आहे, त्यांनी दिलेले पैसे ते त्याला दहा हजार रुपये तर ते असेही पासष्टाव्या वर्षी परतच मिळणार असं म्हणायला हरकत नाही.
तुम्हाला शासकीय कर्मचारी नियुक्ती जर बघितली असेल तर साठ वर्षाची, रिक्षा चालकांना पासष्ट वर्ष, त्यामुळे कुठेतरी हे वाटतंय
हो, तुमची तुमची जी म्हणणं आहे तसंच आमच्या संघटनेच्या लोकांनी पण आता सांगितलं होतं की पासष्ट का आम्हाला म्हणजे साठ पर्यंत ती मर्यादा करावी, तर त्यावर आमचा विचार चालू आहे.
दुसरं लाडकी लाडकी बहीण योजनेला धरून एक याचिका, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की दुर्दैवाने मोफत योजनांमुळे लोक कामं करण्यास तयार नाही, त्यांना मोफत रेशन मिळत आहे, त्यामुळे कोणीही काम न करता त्यांना पैसे कमवत आहेत, पैसे मिळत आहेत.
सुप्रीम कोर्टात.
नाही, कसं आहे, सुप्रीम कोर्टाचे काल एका निकालाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टानं ते आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, परंतु ही रिक्षा मंडळ जे आम्ही रिक्षा आणि टॅक्सी मंडळ जे आहे ते मोफत योजना नाही आहे, त्यांचेच पैसे आमच्याकडे येत आहेत आणि त्या पैशाचा विनियोग त्यांच्यासाठीच आम्ही करतोय, त्यामुळे आम्ही काही मोफत पैसे त्यांना देत नाही आहोत. त्यामुळे बाकीच्या योजनांमध्ये आणि ह्या योजनेमध्ये फरक आहे.
ते सरकारचे मंत्री म्हणून प्रश्न विचारतोय की गवई मॅडमनी जो जो पिक्चर पास केला त्याच्यावर काय म्हणणं आपलं?
नाही,
योजनेतून पैसे दिले जातात, लोक काम करत नाहीत.
माननीय सर्वोच्च न्यायालयानं निकालामध्ये जर काही म्हटलं असेल तर त्या निकालावर किंवा त्यांच्या ज्या भावना त्या भावनांवर मी मत व्यक्त करणं योग्य होणार नाही, कारण ते न्याय प्रकरण न्यायालयीन आहे आणि त्या विचार म्हणजे त्यांच्या ज्या भावना आहेत तो काही निर्णय त्यांनी दिलेला नाही, परंतु त्यांच्या भावनांवर मत व्यक्त करणं पण योग्य आहे.
टोटल वार्षिक किती दहा हजार निधी असेल किंवा एकंदर कल्याणकारी योजना
नाही बघा, हे म्हणजे जर जर उत्पन्न तसं बघायला गेलं तर आम्हाला म्हणजे एक लाख आता रिक्षा चालकांनी आणि टॅक्सी चालकांनी
देखील आहे. शिवभोजन थाळी जवळपास बंद होत आलेली आहे. अजित पवारांना भेटायला गेले त्या
नाही बघा, ही तुमच्या माध्यमातून ह्या बातम्या सगळीकडे जात आहेत. शिवभोजन थाळी किंवा लाडक्या बहिणीची योजना किंवा अजूनही काही हा
तीर्थयात्रा.
तीर्थाटन.
ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना, ही योजना बंद करणार म्हणून तुमच्या माध्यमातून त्या बातम्या येत आहेत, पण त्या कपोकल्पित आहेत. ह्या कुठल्याही अशा योजना बंद होणार नाही, शासनाचा तसा विचारही नाही आहे आणि शासन सक्षम आहे. आम्ही आमच्या आमचे जे काही उत्पन्नाचे स्रोत आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतो. आता आरटीओचंच उदाहरण, गेल्या वर्षी आमचं पंधरा हजाराचं उद्दिष्ट होतं, आम्ही यावर्षी सतरा हजाराचं करायचं टार्गेट केलं, म्हणजे दोन हजार आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून शासनाला कसे जास्त मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे आम्ही उत्पन्नाचे स्रोत वाढवून सर्वसामान्य जनतेला जास्तीत जास्त फायदा आणि सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तुम्ही आरटीओचा स्रोत वाढवायचं सांगतायत, मात्र ज्या
साहेब सिक्स गणेश
हिंदी हिंदी में बता, हिंदी बता.
फाईन आहेत, फाईन ज्या
थांब ना, दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब ना.
क्या
अरे चालू आहे, कितना म्हणजे.
आहेत आरटीओच्या खरं तर गाड्यांवरच्या, ह्या वसुली करण्यासाठी काही वेगळा उपयोग करणार आहात का?
काय जलेबी करताय.
कारण की बऱ्याच फाईन पेंडिंग आहेत.
नाही, अशी काही योजना अजूनपर्यंत.